बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
भैया, काय नाव तुझं?
चेतन जाधव.
भाजपचा लोगो लावलेला आहे.
हा,
अं, कोणाचा फॅन आहेस?
दिनेश भाऊचा फॅन.
विषयच नाही, कमळ म्हटल्यानंतर दिनेश भाऊ.
त्या दिनेश भाऊचा.
बरं, काय वाटतं या निवडणुकीमध्ये काय प्रतिसाद राहील?
ते साथ मला दिनेश भाऊच पाहिजे वैजापूर तालुक्यासाठी तरी.
तुला दिनेश भाऊ पाहिजे, पण लोक जनतेला पण पाहिजे.
आपण जनतेला पण पाहिजे ना, कारण की ते जे दिनेश भाऊ सारखे वैजापूर तालुक्यात एक निस्वार्थी नेता तर नसेल.
काय केलंय त्यांनी जनतेसाठी?
ते आप मला तरी वाटतं दोन हजार एक पासून मी बघतोय की त्यांच्या विकासाला एकदम परिपूर्ण साथ, कारण की त्यांनी स्विमिंग पूल बांधलेलं आहे, सिद्धार्थ आपलं गार्डन बांधलेलं आहे, बरेचसे विकास डोळ्यांनी बघितलेले आहे. म्हणून म्हणतो दिनेश भाऊ सारखं निस्वार्थी नेता पाहिजे. आणि दिनेश भाऊचं एक वैशिष्ट्य आहे की फोन लावल्यानंतर कधीच कार्यकर्ता नाराज होणार नाही, नाही उचलला तर रिटर्न कॉल येणार. या म्हणजे युवकांचे एकदम हे ते काम कोणतं राहून दे, पोलीस स्टेशन राहू दे, व्यतिरिक्त राहून दे, नाही पर्सनली काम राहू दे, हे त्याने परिपूर्ण शब्दाला पालन करणारे माणसं.
खरं तर या निवडणुकीमध्ये अ, आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या वतीने सुद्धा उमेदवारी आहे, तर अ, एक टफ फाईट होणार आहे. तर निकाल अंतिम कोणाच्या बाजूने जाईल?
तर वाटतंय तरी दिनेश भाऊचे चान्सेस आहेत, कारण मनामनात आहे. वैजापूर तालुक्याच्या बाबतीत जर मानलं तर हा माणूस घराघरातला माणूस आहे, दिनेश भाऊ परदेशी.